पुण्यातील एका नामांकित महाविद्यालयातील अल्पवयीन तरुणीवर लैंगिक अत्याचाराची घटना घडल्याचं समोर आल्यानंतर खरं तर या संपूर्ण प्रकरणात कुठेतरी महाविद्यालयाच्या प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात. इतकंच नाही तर या संपूर्ण प्रकरणात ड्रग्ज देखील होतं असं देखील आताच आमदार रवींद्र धंगेकर यांनी सांगितले. माझ्यासोबत पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. मॅडम, सर्वात आधी हे संपूर्ण प्रकरण काय आहे ते सांगा मला.
ॲक्च्युली Pune पोलीसतर्फे एक ड्राईव्ह घेतला जातो स्कूल्स कॉलेजमध्ये, ज्याच्यामध्ये गुड टच बॅड टचबद्दल मुलांना सांगितलं जातं. असा ड्राईव्ह कोरेगाव पार्क पोलीस स्टेशन या महाविद्यालयात, म्हणजे जवळपास सगळ्याच महाविद्यालयात घेतला जातो. तर सेम टाइम त्या महाविद्यालयातली एक मुलगी डिप्रेशन सफर होत असताना तिने काउन्सिलरची मदत घेतलेली होती आणि त्या काउन्सिलरकडे बोलता बोलता तिला ही गोष्ट आठवली आणि तिनं काउन्सिलर मॅडमनं सांगितलं की माझी एक मैत्रीण आहे की जी इन्स्टावरून काही फ्रेंड्सच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि काहीतरी वाईट घडतंय मॅडम तिथं. मग त्यावेळेला काउन्सिलर मॅडमनी त्या मुलीला तिच्या आईवडिलांना वगैरे बोलवलं आणि ट्रस्टींच्या समोर ज्यावेळेला हे सगळं मॅटर हे झालं, डिस्कस झालं, त्यावेळेला हे लक्षात आलं की त्या मुलीचे इन्स्टावरचे हे 4 मुलांशी फिजिकल रिलेशन आहेत. त्यामुळे ट्रस्टींनी हे सगळं प्रकरण पोलिसांकडे 23 तारखेला लेट नाईट आमच्याकडे हे प्रकरण आलं आणि आमच्याकडे आल्यानंतर मुलगी मायनर असल्यामुळं आम्ही इमिजिएट त्याच्यामध्ये तक्रार दाखल करून घेतली, पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. याच्यामध्ये त्याच रात्री याच्यातले 3 आरोपी हे आम्ही ताब्यात घेतलेले होते. त्याच्यातला एक मेजर होता, 2 मायनर होते. दुसरा मेजर आरोपी दुसऱ्या दिवशी आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्यातल्या मेजर आरोपींना 27 पर्यंतची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. मायनर आरोपी जे आहेत हे रिमांड होममध्ये आहेत आणि याच्यामध्ये जे काही मोबाईल वगैरे यूज केले गेलेले आहेत ते सगळे आम्ही जप्त केलेले आहेत आणि त्याचं डिजिटल डाटा एक्स्ट्रॅक्शनचं कामही चालू आहे.
मॅडम, परंतु आता तुम्ही ट्रस्टचा उल्लेख केलाय, ट्रस्टी जे आहे त्यांनी कुठेतरी या मुलीच्या तिची TC, तिचा दाखला जो तिला परत दिला, म्हणजे तिला महाविद्यालयातून काढून टाकण्याचा प्रयत्न केला असं आत्ताच काही आंदोलक होते या ठिकाणी त्यांनी सांगितलंय, याच्यात काय तथ्य आहे?
नाही, या बाबतीत मला कुठली माहिती नाहीये.
काही या संपूर्ण प्रकरणात ड्रग्सचा देखील वापर करण्यात आला असं आमदार रवींद्र धंगेकर म्हणाले, याच्याविषयी काही माहिती आली समोर?
नाही, अशी काहीच माहिती आलेली नाहीये की याच्यामध्ये ड्रग्सचा वापर केला गेलेला आहे, परंतु भविष्यात जर इन्व्हेस्टिगेशनमध्ये तसं रिव्हील झालं तर त्यानुसारही आम्ही कारवाई करू. त्याचबरोबर इथं जे एक परत परत म्हटलं जातं की हा सामूहिक बलात्काराचा प्रकार आहे, पण हा सामूहिक बलात्काराचा प्रकार नाहीये. एप्रिलपासून सप्टेंबरपर्यंत ह्या 4 मुलांशी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी हे कॉन्टॅक्ट आलेले आहेत आणि ह्या चारही मुलांचा एकमेकांशी कुठल्याही प्रकारे संबंध नाहीये. फक्त ते कनेक्टेड एका मुलीशी होते, अदरवाईज ते एकमेकांशी कुठेही कनेक्टेड असल्याचं दिसून आलेलं नाहीये.
आरोपी मुलांनी या पीडित मुलीचे काही फोटो व्हिडिओ व्हायरल केले आणि त्यानंतर हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला असेल
असं त्या मुलीनं तिच्या FIR मध्ये दिलेलं आहे. ते पण आम्ही त्याच्यासाठीच आम्ही सगळ्यांचे मोबाईल जप्त केलेले आहेत आणि त्याच्यावरती वर्क चालू आहे की असा प्रकार झालेला आहे का, परंतु तिच्या सांगण्यानुसार FIR मध्ये ते दाखल करून घेतलेलं आहे आणि IT act पण लावलेला आहे या गुन्ह्याला.
मॅडम, हा नेमका प्रकार उघडकीस कसा आला? मग फोटो व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे उघडकीस आला का आपल्या गुड टच बॅड टच उपक्रमातून उघडकीस आला? नेमकं काय झालंय? संभ्रम सातत्याने निर्माण होतो याच्यामध्ये.
ॲक्च्युली हा प्रकार Good touch bad टचच्या ह्याच्यातून ज्या वेळेला जी मुलगी डिप्रेशनमध्ये होती तिनं काउन्सिलरला सांगितलं, त्यानंतर हा सगळा प्रकार उघडकीस आलेला आहे. आणि हा प्रकार उघडकीस आल्यानंतर असं म्हटलं जातंय की व्हिडिओ व्हायरल केले गेलेले आहेत. तोपर्यंत ह्याच्या अगोदर व्हिडिओ व्हायरल झालेल्याची कुठलीही माहिती नव्हती की ज्यामुळे अशी तक्रार दाखल व्हावी, परंतु त्या मुलीनं सांगितल्यानंतर हा प्रकार उघडकीस आलेला आहे.
या महाविद्यालयाचे जे ट्रस्टी आहेत त्यांच्या हेतूवर देखील शंका उपस्थित केली जाते की त्यांनी उशिरा आपल्याकडे हे प्रकरण दिलंय. इतकंच नाही तर ज्या मुलीवर हा संपूर्ण प्रकार घडलाय तिलाच महाविद्यालयातून काढून टाकण्याचे त्यांनी प्रयत्न केले असं देखील म्हटलं जातं.
हा काही प्रकार माझ्यापर्यंत अजून आलेला नाहीये. आता आम्ही प्रायमाफिसी गुन्हा दाखल करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आमचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि ह्या इन्व्हेस्टिगेशनच्या दरम्यान जर असं काही आम्हाला आढळलं की महाविद्यालयानं टाळाटाळ केलेली आहे तर त्यानुसार त्यांच्यावरती ती कारवाई करण्यात येईल.
पुण्याहून किरण शिंदे, Lokmat.com.